नाही तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती तर समोरची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर समोरची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे संपूर्ण नाव संस्कृती संदीप जेंगटे. सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 8 मार्च, 8 मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतात. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी कामांचे तास कमी करणे व सुरक्षा यांच्या मागण्या करून ऐतिहासिक निदर्शने केली. हा स्त्रियांनी स्त्रियांच्या हक्कासाठी दिलेला पहिला लढा होता. हा दिवस महिलांचे सबलीकरण व स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचा दिवस आहे. स्त्रियांचे करा सन्मान, देश बनेल महान. स्त्रियांचे करा सन्मान, देश बनेल महान. जबाबदारीसह घेते भरारी, जबाबदारीसह घेते भरारी, म्हणूनच तर नाव आहे तिचे नारी, म्हणूनच तर नाव आहे तिचे नारी. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, जिने शिवबाला घडवलं. स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, जिच्यामुळे आज मुली शाळेत येत आहे, जिच्यामुळे मुलीला घराबाहेर निघण्यासाठी बंधन नाही, जिने देशासाठी लढा दिला, अशी ती झाशीची राणी लक्ष्मीबाई. यांना सगळ्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.